मिरजेतील राहणाऱ्या वार्ड क्रमांक 4चे अधिकृत उमेदवार अपक्ष म्हणून लढवत आहेत. निलोफर इम्रान मणेर यांनी आज आपला प्रचार अमननगर येथे केला असून त्यांना या ठिकाणी प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळाला असून तसेच त्यांचं चिन्ह आहे एअर कंडिशन, या चिन्हावर आम्हाला मतदान करून आम्हाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच अमननगर येथील देवस्थानमध्ये जाऊन त्यांनी आशीर्वाद घेतला आणि प्रचाराला सुरुवात केली. या ठिकाणी या मुस्लिम समाजाने त्यांना पूर्णपणे पाठिंबा देणार असल्याचे आश्वासन दिले असून मोठ्या शक्तीप्रदर्शन करून त्यांनी प्रचाराला सुरुवात केल्याबद्दल समोरचे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याचे दिसून येत आहे. तसेच माजी नगरसेवक मोहम्मद मणेर यांची सून असून हे निवडणूक रिंगणात उतरले असून मणेर यांनी अजूनपर्यंत कुठलाही राजकारण न करता समाजासाठी धावणारे एकमेव मानले जाणारे वार्ड क्रमांक 4 मधील असे त्यांना नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळेच नक्कीच निलोफर इम्रान मणेर हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील यात कुठलाही वाद नाही. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
नमस्कार, माझं नाव निलोफर इम्रान मनेर आणि माजी नगरसेवक मोहम्मद मनेर आणि माजी नगरसेविका हसीना मनेर यांची मी सून. आता प्रभाग क्रमांक 4 अ OBC या गटातून मी अपक्षमध्ये निवडणूक लढवत आहे. खूप साथ आहे आणि त्यांची सेवा करण्याचा मला चान्स मिळणार आहे. त्यामुळे एअर कंडिशनर या चिन्हावरती तुम्ही बटन दाबा आणि मला चान्स द्या की तुमच्या सेवेत मी यावी आणि सुशिक्षित लोक यामध्ये पडून नवीन विकास व्हावा हीच माझी अपेक्षा आहे. म्हणून एअर कंडिशनर या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजय करा. एअर कंडिशनर
एक मिनिट, एक टेक.
सर्व समाजाची.
आम्ही प्रभागामध्ये फिरत आहे, प्रचार चालू आहे आणि प्रभागातील लोकांच्या प्रचंड प्रतिसादामुळे त्यांचा साथ जो मिळालेला आहे त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि त्यामुळे सगळ्यांच्या लक्षात येऊ देत की काय ताकद आहे मोहम्मद भैया मनेर यांची. आणि प्रभागात एअर कंडिशनर हे चिन्ह आहे, सर्वच समाजातल्या लोकांचा मला प्रतिसाद आहे, त्यामुळे एअर कंडिशनर या चिन्हावरती बटन दाबून मला विजयी करा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.